लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
छत्रपती संभाजीनगर, दिनांक 16/11/2024 रोजी माननीय आयुक्त राज्य उत्पादन शुल्क, महाराष्ट्र राज्य, मुंबई, डॉक्टर विजय सूर्यवंशी, संचालक अंमलबजावणी व दक्षता प्रसाद सुर्वे, तसेच माननीय विभागीय उपायुक्त, छत्रपती संभाजीनगर विभाग, छत्रपती संभाजीनगर संगीता दरेकर यांच्या मार्गदर्शनाखाली आदर्श आचारसंहिता निवडणुकीच्या अनुषंगाने गोलटगाव चौफुलीजवळ जालना ते छत्रपती संभाजीनगर रोडवर मिळालेल्या गुप्त बातमीनुसार अचूक सापळा रचून संशयित वाहनाची तपासणी केली असता वाहन क्रमांक MH 21 BV 6516मध्ये मॅकडॉन number 1 whisky, Royal Stag whisky, Royal Challenge व्हिस्कीच्या प्रथम दर्शनी बनावट 180 मिलीच्या एकूण 384 सीलबंद बॉटल मिळून आल्याने वाहन चालक नामे उमेश हरिश्चंद्र वाडेकर यास वाहनासह ताब्यात घेण्यात आले. सदर आरोपीकडे अधिक चौकशी केली असता त्यांनी पुरवलेल्या माहितीनुसार जालना जिल्ह्यातील बदनापूर तालुक्यातील मांडवा गाव शिवारात डोंगराच्या पायथ्याशी बाळू वाघमारे याच्या शेतातील एका पत्र्याच्या शेडमध्ये जाऊन तपास केला असता त्या ठिकाणी बनावट दारू बनवण्याचा कारखाना निदर्शनास आला. सदर कारखान्यात बनावट तयार विदेशी दारू 340 लिटर तसेच इसेन्स, कॅरेमल व ब्लेड घुसळणे कामी लागणारे यंत्र तसेच विविध विदेशी ब्रँडचे नवीन बुचे, बनावट विदेशी दारू भरण्याकामी लागणाऱ्या विविध ब्रँडच्या 2500 रिकाम्या बॉटल्स तसेच इतर साहित्य असा एकूण चार चाकी वाहनासह 12,92,150 रुपयांचा दारूबंदी गुन्ह्याचा बनावट मुद्देमाल जप्त करण्यात आला. आरोपी उमेश हरिश्चंद्र वाडेकर, राहणार मांडवा, तालुका बदनापूर, जिल्हा जालना यास अटक करण्यात आली आहे. सदर गुन्ह्याची कार्यवाही निरीक्षक, राज्य उत्पादन शुल्क विभागीय भरारी पथक, छत्रपती संभाजीनगर विभाग, छत्रपती संभाजीनगर अनिल वा पाटील, सहाय्यक दुय्यम निरीक्षक राजू के अंभोरे, जवान सर्वश्री युवराज बी गुंजाळ, उस्मान एस सय्यद, प्रवीण पी जाधव, रिजवान एस पठाण, शहबाज खान, वाहन चालक श्याम आर जोशी यांनी केली आहे. सदर गुन्ह्याचा पुढील तपास अनिल वा पाटील, निरीक्षक, राज्य उत्पादन शुल्क विभागीय भरारी पथक, छत्रपती संभाजीनगर विभाग, छत्रपती संभाजीनगर हे करत आहेत. रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र न्यूजसाठी प्रतिनिधी राहुल गिरे, तांदुळवाडी, पैठण.